तात्यासाहेब, हा बघा विकृतीचा कळस. काय तर म्हणे देवासोबत लग्न लावणार देवदासीचं.
लग्न कसलं? पुजारी ब्राह्मण आणि धनिकांचा भोगविलास आहे हा.
अहो, त्या बिचारा मुलीचा काय दोष आहे? आणि एकदा का देवाशी लग्न लागलं की जो कोणी समोर येईल त्याला देव मानायचा आणि त्याला सुख द्यायचं. कुठे निघालात?
हे थोतांड थांबवायला.
त्याचा काही उपयोग नाही तात्यासाहेब. मुलीची आई स्वतःचा सोहळा घडवून आणते. आणि तात्यासाहेब, आपण जर तिथे गेलो तर उपस्थित धनिक आणि ब्राह्मण आक्रमक होतील, प्रकरण अधिक गंभीर होईल.
हे बघत बसायचं आपण? हे! येतो. थांब, थांब. खूप चुकीचं घडतंय.
I am sorry.
Commissioner office.
धर्माच्या बाबतीत हस्तक्षेप न करण्याचे राणीची ऑर्डर आहे.
It's a matter of this little child. Her life will be spoiled. Please stop. We all request.
जाऊन स्मारकाकडे जा पूजा पहाटे गडे, कशी रास फुलांची पडे, करसाल पुण्य एवढे.